न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचा एकशे बावीस कोटींचा घोटाळा उघड झालेला आहे. त्यानिमित्ताने बँका आणि बँकांच्या माध्यमातून होणारे अनेक प्रकारचे फ्रॉड्स हे सध्या चर्चेचा विषय बनलेले आहेत. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर आरबीआयने कठोर ॲक्शन घेतलेली आहे. मार्च दोन हजार चोवीस पर्यंत गेल्या पाच वर्षात राज्यातील तब्बल साठ नागरी सहकारी बँका नामशेष झालेल्या आहेत. ही संख्या पाहता रिझर्व्ह बँकेच्या कारवाईची गती वाढल्याचं आपल्याला दिसत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही गाजलेल्या bank घोटाळ्यांवर नजर टाकणार आहोत. हे स्कॅम्स आपण कसे टाळू शकतो हेही आपण समजून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. दोन हजार चोवीसमध्ये तीन सहकारी बँकांचा परवाना रद्दबातल केला गेला, ज्यात सिटी कोऑपरेटिव्ह bank आणि जयप्रकाश नारायण नागरी सहकारी बँकेचा समावेश आहे. त्याआधी दोन हजार एकोणीस वीस ते मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पाच वर्षात साठहून अधिक नागरी सहकारी बँकांचा परवाना रद्द केला गेला किंवा त्यांचं अन्य बँकेत विलिनीकरण होऊन त्या नामशेष झाल्या. एकट्या दोन हजार बावीस तेवीसमध्ये देशभरात सतरा नागरी सहकारी बँका बुडाल्या. ही आजवरची सर्वाधिक संख्या आहे. सध्याच्या घडीला रिझर्व्ह बँकेकडून वर्षागणिक शेकडो बँकांवर आर्थिक दंड लावला जाण्याची कारवाई होते आहे. बँका हे आर्थिक व्यवहारांचं प्रमुख केंद्र आहे. त्यामुळे बँकांमध्ये अफरातफरी, घोटाळे, भ्रष्टाचाराची प्रकरणं ही पूर्वापार चालत आलेली आहेत. यातली सगळीच प्रकरणं उजेडात येतात असं नाहीये. बँकात प्रामुख्याने दोन तऱ्हेचे व्यवहार चालतात. एक ठेवी स्वीकारणं आणि दुसरं कर्ज देणं. पूर्वी ठेवी स्वीकारण्यात सुद्धा भ्रष्टाचार होत असे. समजा एखाद्याकडे गैरमार्गाने कमावलेला पैसा असेल तर तो इसम दुसऱ्याच खोट्या नावाने ते पैसे बँकेत ठेव म्हणून ठेवत असे. याला बेनामी व्यवहार म्हणत. देशात आतापर्यंत बरेच फायनान्शियल स्कॅम्स झालेले आहेत. यामुळे सर्वसामान्य जनता आणि संस्था दोघांवर परिणाम होतो. एकोणीसशे ब्याण्णव साली गाजलेला सर्वात मोठा स्कॅम होता हर्षद मेहताचा. हर्षद मेहता याने फायनान्शियल मार्केटचं मॅन्युप्युलेटेड करण्यासाठी बँकिंग सिस्टीममधील गॅप्सचा फायदा घेतला. त्यांनी रेडी फॉरवर्ड डील्स आणि वापरलेल्या सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचे पैसे कृत्रिमरित्या वाढवले. स्कॅम उघडकीस आलं तेव्हा मोठ्या प्रमाणात स्टॉक मार्केट क्रॅश झालं. मेहताच्या घोटाळ्याने पाच हजार कोटींचं नुकसान झालं. Nirav Modi, diamond merchant, Punjab National Bank यांनी मिळून आंतरराष्ट्रीय फायनान्शियल स्कॅम केला होता. त्यांना भारतीय बँकांच्या परदेशी शाखांकडून क्रेडिट मिळण्यास सक्षम केलं. P N B bank loan परत करण्यात अयशस्वी झाली तेव्हा हा स्कॅम उघडकीस आला होता.
पंजाब आणि महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँकेच्या अधिकाऱ्यांनी बनावट bank अकाउंट बनवलं होतं. पी एम सी बँकेने real estate company H D आयला सहा हजार पाचशे कोटीपेक्षा जास्त लोन दिलं आहे. हे उघडकीस आल्या आल्या पी एम सी बँकेवर प्रतिबंध लावण्यात आले होते. त्यामुळे ठेवीदार त्यांचे पैसे बँकेतून काढू शकत नव्हते. याशिवाय I C I C I बँकेत सहा हजार आठशे अकरा घोटाळ्याची प्रकरणं उघडकीस आली होती. यामधून बँकेला पन्नास अब्ज डॉलर रुपयांचा फटका बसला होता. स्टेट bank ऑफ इंडियाची सहा हजार सातशे त्र्याण्णव प्रकरणं उघडकीस आली होती. यामधून बँकेचे दोनशे सदतीस अब्ज डॉलरचं नुकसान झालं होतं. एच डी एफ सी बँकेची दोन हजार चारशे सत्त्याण्णव प्रकरणं उघडकीस आली होती. यामधून बारा अब्ज डॉलरचं नुकसान झालं होतं. bank ऑफ बरोडामधून दोन हजार एकशे साठ प्रकरणं समोर आली होती. त्यामधून बँकेला दोनशे सत्त्याऐंशी अब्ज डॉलरचा फटका बसला होता. एक्सिस बँकेतून एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी प्रकरणं उघडकीस आली होती, ज्यामधून त्रेपन्न कोटी रुपयांचा फटका बसला होता. पॉन्झी आणि multilevel marketing schemes, chit fund scam, banking fraud, credit debit skimming, बनावट इन्व्हेस्टमेंट स्कॅम्स, क्रिप्टो आणि ऑनलाईन ट्रेडिंग घोटाळे, लोन ॲप स्कॅम, रोजगार आणि ऑनलाईन जॉब घोटाळे, ऑनलाईन शॉपिंग स्कॅम्स, फसवणूक online shopping websites, insurance scams, बनावट लोन योजना, चॅरिटी आणि देणगी घोटाळे, लॉटरी आणि बक्षीस घोटाळे, real estate scam, pension scam, telecom आणि सिम स्वॅप स्कॅम हे सर्व आहेत. फायनान्शियल स्कॅम कसे टाळाल? कोणत्या बँकेत अथवा फायनान्शियल स्कीममध्ये इन्व्हेस्ट करण्यापूर्वी सोर्स नेहमी व्हेरीफाय करा. तुमच्या बँकमधून अनपेक्षित ईमेल किंवा एस एम एस येत असतील तर त्या लिंकवर अजिबात क्लिक करू नका. नियमितपणे bank आणि क्रेडिट कार्ड अकाउंट मॉनिटर करा. कुठेही डोनेशन देत असाल तर त्या bank डिटेल्सची पडताळणी करा. bank अकाउंटद्वारे ट्रान्झॅक्शन करताना ओ टी पी कोणालाही देऊ नका आणि पासवर्ड नेहमी युनिक ठेवा. एकंदरीतच सर्वसामान्य जनता बँकांमध्ये विश्वासाने आपली आयुष्यभराची पुंजी ठेवत असते. एकाच बँकेत आपली सगळी सेव्हिंग्ज न ठेवता दोन ते तीन बँक्समध्ये सेव्हिंग्ज आणि एफ डीज बनवा आणि त्यामध्ये पैसे गुंतवा, असा सल्ला गुंतवणूक सल्लागार सध्या देत आहेत. यावर आपलं काय मत आहे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.